तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपण बिग बॉस एपिसोड पाहिलाच असेल तर याच्यामध्ये आज देखील खूप सारे राडे झालेले आहेत. ॲक्च्युली निक्की आणि आर्या जी आहे यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जे वाद आहे तो आज झालेला आहे. तर आज आपण पाहूयात की बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं काय काय झाले, सुरुवातीपासून एंडपर्यंत पाहूयात आणि निक्कीमध्ये आणि आर्यामध्ये नेमकं काय झालं, कशामुळे वाद झाला, खरंच आर्याला या भांडणामध्ये पडायची गरज होती का, ते देखील आपण पाहणार आहोत. पण त्याआधी काय करा की आपला जो चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच व्हिडिओ जे आहेत रिव्ह्यूचे ते टाकत राहत असतो आणि व्हिडिओ देखील नक्की लाईक करा. तर आता सगळ्यात पहिल्यांदा तर आपण हे पाहूयात की सूरज जो आहे तो पहिल्यांदा दाखवलं सूरजला की सूरजला सगळेजण समजवत असतात की भाऊ तू एवढा गप्प का आहेस, कशामुळे एवढा गप्प आहे, जरा थोडा फुल बोल, जसं आहे तू तसं बोलत राहा आणि जर असाच राहिला तर काही होऊ शकत नाहीये, त्यामुळे तुझं जसं आहे तसं तू राहा. कारण आता पाहिला आपण असेल तर सूरज जो आहे तो बुजलेला आहे ॲक्च्युली, त्याला काही कळत नाही की नेमकं करू काय. आता एवढे मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत तिथे, एवढे मोठे मोठे एजेड लोक आहेत, म्हणजे त्यांच्या त्याच्यापेक्षा जास्त एजचे लोक आहेत आणि तो सगळ्यात लहान आहे ॲक्च्युअली तिथं. त्यामुळे असं होतं त्याचं की मी काय बोलू आणि काय नको, कोणाला काही तो बोलू शकत नाहीये. आणि आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल तुम्ही की निकी ज्या निकीला ज्यावेळेस तो बोलतो की तू बसलेली आहे गाडीवर, आपल्या याच्यावर बेडवर बसलेली होती, त्यावेळेस निकीनं बघितलं आणि लगेच दुसऱ्या वेळेस कसं लगेच त्याला दाब दिला, आपल्या अंडरमध्ये कसं घेतलं, त्यामुळे ते पोरगं कुठेतरी भीतंय, हे देखील खरं आहे. त्याच्यानंतर सूरजला सगळेजण समजावतात तिथं. त्याच्यानंतर घनश्याम जो आहे तो रडत असतो. कशामुळे रडतो, तो म्हणतो की माझा निर्णय चुकलाय, मी डीपी दादांना नॉमिनेट केलेलं जे आहे तो माझा जो निर्णय आहे तो चुकलेला आहे. तो पुरुषोत्तम दादांना तिथं सांगत असतो. म्हणजे याला देखील वाटतंय मी चुकीचं कारण देऊ, काहीतरी असंच काहीतरी कारण दिलं आणि डीपी दादांना नॉमिनेट केलं, त्यामुळे कुठेतरी त्याला असं वाटतंय की आपला निर्णय चुकलाय आणि चुकीचं कारण देऊन आपण डीपी दादांना नॉमिनेट केलं. त्यावेळेस पुरुषोत्तम दादा देखील त्याला म्हणतात की असं काही नाहीये, ठीक आहे, झाली चूक तर झाली, त्याचा टेन्शन नको घेऊ, पुढे जाऊया आता आपण पुढचा जो गेम आहे तो पुढे स्टार्ट करूयात. त्याच्यानंतर निक्की, अरबाज आणि घनश्याम यांचं देखील डिस्कशन चालू असतं. त्याच्यानंतर तिथं आर्या देखील येते, निखिल आणि योगिता यांचं देखील एक डिस्कशन होतं, तुम्ही रात्री पाहिलं असेल तर, की आपण एक ग्रुप बनवूया, त्यांचा कसा एक ग्रुप आहे, म्हणजे आर्या, निखिल आणि योगिताचा एक ग्रुप, म्हणजे ते तिथं बोलत असतात. तिथे ॲक्च्युली अंकिता पण असते आणि तिथं एक आपला जो छोटा पुढारी आहे तो पण तिथं असतो. त्यामुळे त्यांचं जे बोलणं आहे ते सगळेजण ऐकत असतात तिथं, जो दुसऱ्या ग्रुपमध्ये लोक आहेत ते, पण जे बोलणारे आहेत ते आर्या, निखिल आणि योगिताच असतात. त्यांना कुठेतरी असं वाटतंय की त्यांचा एक मोठा ग्रुप पडलेला आहे, आपला देखील ग्रुप असला पाहिजे, त्यामुळे ते ग्रुप तयार करायच्या याच्यात आहेत की आपला ग्रुप झाला पाहिजे. आणि आर्या जी आहे ती लीड करायचं बघते ग्रुपला की मी सगळा जो ग्रुप आहे तो आपण तयार करायचा आणि मी लीड करेल ग्रुपला, जसं तिकडे निकी आणि अरबाज करतायत तसं मी इकडं असेल, असं तिचा एक जो आवरा आहे तो तसाच दिसतोय सध्याला तरी, की मी ग्रुप क्रिएट करेल, मी ग्रुप बनवेल, मी या ग्रुपची लीडर असेल, मी सगळ्यांना जमा करते, मी सगळ्यांचा ग्रुप बनवेल. पण असं होत नाहीये, कारण या ग्रुपमध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर जसं आपण एक ज्या अगोदरचं पाहिलं तर जेचा जो सीझन आहे तो पाहिला होता, विशाल जो होता, विशाल होता, त्याच्यानंतर आपला विकास पाटील होता, त्याच्या ग्रुपमध्ये इतर जे लोक होती ते ग्रुपमध्ये कधी जास्त असायचे नाही. पण ग्रुपमध्ये ज्यावेळेस म्हणजे एक टास्क असेल किंवा जेव्हा कधी काय असेल त्यावेळेस ते यायचे थोडेफार, पण प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल आपलं डिसिजन असायचं, इंडिव्हिज्युअल काही ना काही खेळायचे, इंडिव्हिज्युअल त्यांचं प्रत्येकाचं आपलं डिसिजन जे आहे ते इंडिव्हिज्युअल असायचं. पण याच्यामध्ये काय आता अरबाज आणि निकीच्या ग्रुपमध्ये हे दोघं जणांच्या अंडर सगळेजण खेळत आहेत. ते जान्हवी बघायला गेलं तर ती त्यांची चमचेगिरी करायला लागली खरं तर. म्हणजे ते आता सूरजला ती काय म्हणते त्याच्यावर देखील आपण पुढे येणारच आहोत, ते काय आहे ते पण आपण बोलूयातच पुढे काय झालंय काय नाही. त्याच्या अगोदर काय झालंय तर निकी आणि वर्षामध्ये अजून एकदा भांडण झालेले वर्षाताईमध्ये. आणि भांडण कशाहून झालंय तर बेड ओपन असल्यामुळे, म्हणजे वर्षाताईंना इकडे झोपायचंय, त्याच्याजवळच निकी आहे, निकीला झोपायचंय, त्यामुळे तिथं जागा राहत नाही ऍक्च्युली की आपण कुठं झोपलं पाहिजे, म्हणजे काय आणि कुठून जायला पाहिजे हे त्यांना कळत नाही की इथून जायला जागा आहे आपल्याला असं. म्हणजे वर्षाताईंचं असं आहे की त्यांना बेड ओपन पण ठेवायचं, त्यांना त्यातलं सामान पण घ्यायचं आणि झोपायचं पण निकीच्या साईडला, त्यामुळे तिथून जागा नाही राहिली त्यांना जायला ऍक्च्युली. आणि त्याच्यामुळे त्यांच्यात थोडंसं भांडण होतं. त्यावेळेस अरबाज वर्षा त्यांना म्हणतो की ते ओपन कशाला ठेवलंय, ते बंद करा, म्हणजे सगळ्यांना जागा पुरेल, तुम्हालाही झोपता येईल आम्हालाही झोपता येईल. त्या हिशोबाने मग तो काय म्हणतो की मी ते बंद करतो, पण वर्षा त्यांचं म्हणणं आहे की मी सारखं सारखं ओपन नाही करणार ते बेड जो आहे तो, मला सामान घ्यायचं असतंय. त्यावेळेस तिथं कुठेतरी वाटतं की वर्षाताई जरा एक जाणून बिजून त्या गोष्टी करत आहेत, निकीशी पंगा घ्यायचा प्रयत्न करत आहेत, असं थोडं कुठेतरी चित्र उभं राहिलं. अरबाज म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला चार पाच वेळेस जरी ओपन करायचं असेल तर मी तुम्हाला ओपन करून देईन, तर स्पेस कमी, त्यामुळे ते बंद करा आणि तुम्ही तिथं झोपा. ते ठीक आहे, ते होऊन जातं, बंद होतं आणि त्या झोपून जातात. हा मुद्दा इथं संपला. त्याच्यानंतर आता पुढं काय होतं तर एक ग्रुप मेकिंगची प्रोसेस चालू असते चालू असते. पुरुषोत्तम दादा, डीपी आणि अंकिता ते बाहेर बसलेले असतात तिथं, आणि त्यांचं देखील अजून हेच म्हणणं आहे की त्यांचा एक ग्रुप झालेला आहे ऑलरेडी, त्यांच्या ग्रुपमध्ये खूप सारे लोक आहेत, आपलाच ग्रुप नाहीये. आणि प्रत्येक वेळेस असं होतं की इंडिव्हिज्युअल प्रत्येक वेळेस आपण नाही खेळू शकत, आपल्याला कुठेतरी ग्रुपची गरज आहे आणि तेच ग्रुपची जर म्हणजे ग्रुप जर बनला तर आपण कुठेतरी एकमेकाच्या सहाय्याने पुढे जाऊ शकतो. प्रत्येक वेळेस इंडिव्हिज्युअल खेळणं तर गरजेचं आहे, पण प्रत्येक वेळेस इंडिव्हिज्युअल खेळून होत नाहीत गोष्टी. जसे की आपण आपण या टास्कमध्ये पाहिलंच की एक ग्रुप असल्यामुळे ते काय करायचे की आपल्याच ग्रुपमध्ये माणसाला पुढे मशाल द्यायची, ज्याच्याकडे पण काठी येईल तो पुढं मशाल जी आहे ती पुढच्याला त्याच्या हातात द्यायचा आणि तो ज्याला या ग्रुपला जे डिसिजन पाहिजे तोच ते डिसिजन घ्यायचा. याच्यामध्ये पाहिलंच असेल आपण. त्यामुळे त्यांचं पण डोकं कुठेतरी किंवा हे झालंय की अरे हे असं व्हायला लागलंय, ग्रुप पाहिजे, खरं तर आपल्याला ग्रुपची खूप गरज आहे. त्यांचे देखील डोळे उघडलेत आता की पाहिजे ग्रुप बनवला पाहिजे. पण या ग्रुपमध्ये कसं आहे की प्रत्येकाची इंडिव्हिज्युअलिटी आहे आणि तुम्ही तिसऱ्या सीझनमध्ये पाहिलं असेल सेम हेच तेच या ग्रुपमध्ये होतंय की इकडे ग्रुप बनत नाही ऍक्च्युअली यांचा, त्यांचा ग्रुप ऑलरेडी बनला असं वाटतंय की हे लोक बाहेरूनच ग्रुप बनवून आणलेत आणि ते आता त्यांचं जे काम आहे ते पुढे करत आहेत. पण हे देखील याचा एक तोटा आहे की ग्रुप बनल्यानंतर एक कोणीतरी लीड करतं ग्रुप आणि त्याच्या अंडर हे खेळत आहेत. जसं की आता अरबाज आणि निक्कीच्या अंडर सगळेजण आहेत, इव्हन वैभव पण यांच्या अंडरमध्ये आलेला आहे आणि तो जास्त काही बोलत नाही, काही करत नाही. उलट जो कोणी त्यांच्यासोबत भांडायला येतो करायला तर त्यांना तो दाबतोय. तर असं काही आपल्याला या ग्रुपमध्ये देखील पाहू शकतो आपण जर ग्रुप बनला तर. पण सध्या तरी ग्रुप बनत नाहीये, म्हणजे का बनत नाहीये तर यांची प्रत्येकाची एक इंडिव्हिज्युअलिटी आहे आणि त्याच्यामुळे ग्रुप बनत नाहीये. त्यांना प्रत्येकाला काही ना काही खटकतंय किंवा पुढे जाऊन ग्रुप बनेलही, पण सेम ते विशाल निकम आणि विकास पाटील त्यांचा ग्रुप जसा बनला होता सोनाली वगैरे त्याप्रमाणे होणार. याच्यामध्ये प्रत्येकजण आपापले इंडिव्हिज्युअल डिसिजन घेणार आहे ग्रुपमध्ये असले तरी. जसं की जयच्या ग्रुपमध्ये होत नव्हतं, एका जण डिसिजन घेतलं की ते सगळेजण करत होते. आता सेम तसंच होतंय जवळपास असं तर वाटायला लागलं मला आता बघून की जो तो ग्रुप होता त्यांचा सेम एक तसंच चाललंय या बिग बॉसमध्ये काहीतरी. हळूहळू दुसऱ्या देखील ग्रुप बनेल. पहिला जो ग्रुप आहे ते ऑलरेडी बनलेला आहे. हा, त्याच्या पुढे आपण नंतर पाहूयात की अंकिता अंकिता आणि निकीचं डिस्कशन असतं की अंकिताला ती विचारते निकी की तू का रडली बरं, तर अंकिता त्यावर उत्तर देते की काही नाही, मला घरच्यांनी असं सांगितलं की आपले जी संस्कृती आहे ते सोडून काही काम करू नको, असं करू नको, तसं करू नको, तर मी तर या गोष्टी करणार नाही, कोणाला अडवणार नाही, कोणाच्या म्हणजे आडफाटात येणार नाही, कोणाला मी अडवणार नाही. पण निकीचं म्हणणं आहे की हा गेमचा प्लॅन आहे आणि मी त्यानुसार खेळते. हा, जर तुला वाईट वाटलं असतं असेल तर I am sorry, ती सॉरी म्हणते. पण तिथं अंकिता म्हणते की संस्कृती सोडून हे गेम नाही खेळायला पाहिजे, आपला पूर्ण महाराष्ट्र बघतोय असं तसं म्हणते. तेव्हा जरा निक्कीला थोडा राग येतो की निक्की म्हणते काय सारखं सारखं संस्कृती हे ते बिग बॉसमध्ये आपण त्यासाठी आलोय का? हा ठीक आहे, जर तिला वाटत असेल तर तिची ती गोष्ट आहे, त्या हिशोबाने ती संस्कृती सोडून खेळत नाही अंकिता, तेव्हा तिचा विषय. आणि त्या हिला माहिती आहे निक्कीला की जर संस्कृतीचा विषय काढला तर निक्कीचं चांगलंच ते अपोजिटमध्ये जाईल. जर प्रत्येकजण संस्कृती संस्कृती बोलायला लागलं तर मात्र हिचं निक्कीचं काही खरं नाही. त्यामुळे ती त्या त्या गोष्टीला टोकते की अरे ही का सारखं संस्कृती संस्कृती करते. इव्हन आर्या देखील तसं बोलली होती की आम्ही संस्कृती सोडून खेळणार नाही, पण ही जी संस्कृती आहे ही कुठेतरी निक्कीच्या अपोजिटमध्ये जाते. त्यामुळे त्या दोघी जण जे आहेत तर तो वर्ड यूज करतात संस्कृती म्हणून. त्याच्यानंतर काय होतं की तुम्ही बघितलं असेल की निक्की जी आहे ती बेडवर बसलेली असते आणि सूरज आहे ते पाहतो तिला. ऍक्च्युअली तिथं अजून दोघे तिघ जण पण असतात, पण सूरज पाहतो आणि त्याच्यानंतर तो वर्षाताईंना येऊन सांगतो की निक्की देखील बेडवर बसली होती. आता कारण सूरजचा सांगण्याचा तर मुद्दा काय होता की जो झाला होता मुद्दा एकदम मोठा वर्षाताई वर्सेस निक्कीचा, खूप भांडणं झाली त्याच्यामध्ये. त्यामुळे त्याने काय केलं, येऊन वर्षाताईंना सांगितलं की निक्की देखील बेडवर आज बसली होती, ती लगेच उठली पण बसली तर होती. त्यावेळेस मग वर्षाताई त्याला म्हणतात, सूरजला म्हणतात की ही जी गोष्ट आहे ना तू तिच्या समोर सांग आणि मी असताना सांग. त्यावेळेस सूरज ज्यावेळेस सांगतो तिला, स्वयंपाकघरामध्ये आलेली असते, सूरज सांगतो तिला की हा की तू याच्यावर बसली होती, बेडवर बसली होती आणि मी तुला पाहिले. आणि त्यावेळेस मग आपल्या ज्या वर्षाताई आहेत त्या बोलायला सुरुवात करतात की तू देखील बसली होती आणि असा मुद्दा असा नव्हता की खूप मोठा होता किंवा काय होतं. आता मी जसं बोलत नाही तुला, प्रत्येकाकडून चुका होतात, मी तुला काय बोलले का? नाही बोलले. त्यावेळेस तू सुद्धा असं काही बोलायला नाही पाहिजे होते, जे काही अपशब्द वापरले तू ते करायला नाही पाहिजे होतं, असं तिचं म्हणणं होतं. तर हे सगळं झाल्यानंतर तिथं सूरज ज्यावेळेस सगळे तिथून निघून जातात त्यावेळेस जान्हवीमध्ये येते आणि जान्हवी काय म्हणते की अरे हे सूरज तू असं काय केलं, मी तर तुला म्हणजे तिनं म्हणजे निक्कीनं वाचवलं होतं तुला काल नॉमिनेशनमध्ये आणि तू आज असं का बोलला? म्हणजे जान्हवी जी आहे ती असं बोलते की तू का का असं केलं. त्यावेळेस नंतर निकी पण विचारते की अरे मी तुझ्यासाठी एवढं सगळं केलं आणि तू असं का जाऊन बोललास मला, आणि ते पण सगळ्यांच्या समोर. त्यावेळेस सूरज तिथं कुठेतरी दबतो किंवा तो हे होतं की हा ठीक आहे, नाही नाही सॉरी सॉरी असं म्हणतो तो आणि तो विषय पुढे जातो. त्याच्यानंतर पुढे आता काय झालंय ते मी तुम्हाला सांगतो की जान्हवी जी आहे ती तर निकीची सारखी साईड घेते आणि वैभव देखील जो आहे तो अरबाज आणि निकी साईड घेते. हे दोघं जण आहेत ते पूर्णपणे अंडर गेलेले आहेत ते दोघांच्या. ते म्हणजे स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम तर दिसतच नाही मला, वैभवचा पण दिसत नाहीये आणि जान्हवीचा पण दिसत नाहीये. ते एकदम असं वाटायला लागले की या दोघांचे हे राजा आणि राणी आणि हे दोन त्याची प्रजा, म्हणजे हे जे काय बोलतील ते पूर्व दिशा म्हणायचं आणि त्यांच्या पुढं म्हणजे जे ते म्हणतील तसं ती पूर्व दिशा आणि चालू यांचं पुढं. त्यामुळे तिथं काय होतं ना, आर्या ज्यावेळेस आता हे सगळं चालू असतं त्याच्यानंतर आता सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की निक्की आणि अरबाज आणि आपली अंकिता या तिघी हे जे तिघे जण आहेत ते स्वयंपाकघरामध्ये असतात आणि तिथं आहे ना आपल्या अरबाजनं काय केलेलं असतं, हार्ट शेपवालं जे आहे ते बनवलेलं असतं, म्हणजे टोमॅटोचं काहीतरी बनवलेलं असतं आणि हां असं टोमॅटोचं एक हार्ट शेप बनवलेला असतो पूर्ण कट करून. आणि त्याच्यानंतर त्यांचं चालू असतं की अरे म्हणजे मजाक मस्करीमध्ये की अरे हे हार्ट बनवलाय तो जाळला गेला किंवा आता जळाला तो किंवा त्याला <laughs> फोडणी दिली, असं तसं चालू असतं. त्यावेळेस त्यांचं जरा थोडंसं मिसकम्युनिकेशन होतं किंवा त्यांचं बोलण्यात काहीतरी वेगळंच येतं की त्यावेळेस हे काय म्हणते आपले निकी काय म्हणते की आमच्या याला कोणी नजर लागायला नाही पाहिजे अशी गोष्ट म्हणते. त्यावेळेस निकीला थोडं तसे बोलल्यानंतर अंकिता थोडं खटकते, म्हणते आमचं काय देणं घेणं नाही, आमचं तुमच्याकडे लक्ष नाही, असं नाही तसं आहे. पण अरबाज येतं का म्हणतो मी आम्ही तुम्हाला बोललेलं नाही किंवा तुला बोललेलं नाही, आम्ही काय असं म्हणजे तुला काय बोललेलं नाही, आमचं आमचं जनरली बोलणं चाललंय. त्याच्यानंतर तिथं अंकिता म्हणते की पूर्ण नाही का महाराष्ट्राची संस्कृती नाही किंवा महाराष्ट्रातील लोक बघतायत असं, तर मग त्याच्यावरून तो अरबाज भडकतो की असं कसं तू तुझं बोल ना, इतर लोकांचं तू बोल नको, महाराष्ट्राचं काय देणं घेणं आहे, तू तुझं बोल फक्त, तुला काय बोलायचं ते. आणि त्याच्यावर मग तिथं भांडण सुरू होतं थोडंफार आणि तेवढ्यात तिथं मग आर्या येते. आता आर्याचं इथं खरं तर काही देणं घेणं नव्हतं एवढं, पण तरीही आर्या आली आणि तो अंकिताला म्हणत होती शांत बस. पण तुम्हाला माहिती आहे ना, एखादं जर कोणी मध्ये येत असेल तर सगळेजण ते त्यांना पण ग्रुपमध्ये सामील करून घेते, तू मध्ये कशाला बोलतेस, तुला काय घेणं देणं, अशा गोष्टी होतात. आणि सेम इथं तेच झालं. जी मध्ये म्हणजे याची काही गरज नव्हती खरं तर यायची आर्याची, पण ती आली आणि आल्यानंतर जो काही राडा झालाय म्हणजे ठीक आहे की आर्याची तिथं चुकी होती, तिला ग्रुपमध्ये यायला किंवा त्यांचं जे भांडण चालू होतं त्यामध्ये येऊन असं बोलायची गरज नव्हती जास्त काही, फक्त ती बघू शकत होती किंवा थोडंफार बोलू शकत होती. पण ती आली आणि त्याच्यानंतर जी काही ती भडकली आणि ती निक्कीवर जास्त भडकली, निक्की आणि अरबाजवर, कारण तिथं वैभव जो आहे तो तिला काय म्हणतो, शांत बस, असं काही बोलू नको. पण ती काय म्हणते की मला का शांत बसायला तू सांगतोय, प्रत्येक वेळेस मला का सांगतोय तू, आणि ती भडकते, म्हणजे खूप जास्त भडकते. आता जरी तिचा मुद्दा व्हॅलिड नसला आर्याचा तरी देखील ती जी आहे ते म्हणजे भांडते, खूप भांडते जास्त. त्यामुळे निखिला म्हणजे असं कुठेतरी झालं असं मला वाटतंय की निखिला असं टफ कोणीतरी देणार किंवा टफ कॉम्पिटिशन देणार कोणीतरी आले. जरी आर्याचं जे भांडण होतं ते व्हॅलिड नसलं किंवा तिच्याकडे काही पॉईंट बरोबर नसला तरी पण असं निखिला असं जाणवले आता की असं कोणीतरी घरामध्ये आहे जो आपल्याला टफ कॉम्पिटिशन देऊ शकतं भांडणामध्ये. फक्त एकच नाही की निक्कीच एक नाहीये की जी कोणासोबतही भांडू शकते, कोणाला काही करू शकते. आर्या देखील अशी आहे की ती कोणाशी कोणाशी भांडू शकते आता. आणि तिने ते ठरवलंय की आता मी गप्प बसणार नाही, निखिला भांडणार. आणि माहित नाही तिच्या मनात नेमकं काय आलंय. आणि ती त्याच्यानंतर ज्यावेळेस भांडण होतं, सगळं होतं त्यांचं, त्यावेळेस ती जाऊन ग्रुप डायरेक्ट बनवायला लागते. आता माहित नाही हे जे ही जी आपली आर्या आहे ती एवढ्या ग्रुपच्या मागे का पडली, ग्रुप बनवा, ग्रुप बनवा, ग्रुप बनवा. तिचं सगळ्यात जास्त तिचं चालू आहे की ग्रुप बनवायला पाहिजे. आता असं नाहीये की डायरेक्ट ग्रुप बनवू शकतो, ग्रुप जिथं बनतो तिथं म्हणजे आता ह्यांचा जो ग्रुप बनलाय तो मला एवढा लॉयल वाटत नाहीये. नंतर यांच्यामध्ये खूप जास्त काही होऊ शकतं यांच्यामध्ये. पण इकडे कसं आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सन आहे, प्रत्येकाची इंडिव्हिज्युअलिटी आहे, त्यामुळे लोक ग्रुप जास्त बनत नाही लवकर. आणि हे होणार, ग्रुप लवकर बनणार नाहीये, कारण प्रत्येकाचं एक आपलं वेगवेगळं मत आहे, त्या हिशोबाने होणार आहे हे सगळं. त्याच्यानंतर जे भांडण होतं, त्याच्यानंतर जे आपला हे आहे निखिल आहे तो बाहेर जातो आणि जे काही आर्या बोलली ते सगळं तिथं सांगून टाकतो. आता ह्यांचं जे बोलणं आहे ते रात्री पण झालेलं असतं, बिग बॉसच्या घरामध्ये आतमध्ये रात्रीच बोलणं झालेलं असतंय, तो पूर्ण ऐकतोय, त्याच्यावर तो बोलतोय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे भांडण झालेलं आहे त्याच्यानंतरही तो सगळं ऐकतोय आणि जाऊन तिकडे जाऊन सांगतोय की आर्या अशी म्हणते तशी म्हणते. हा ठीक आहे, तुला अगोदर हे आहे की असं नाही की तो पण त्या ग्रुपमध्ये सामील आहे, असं वाटतंय कुठेतरी तो डबल ढोलकी तिकडचं ऐकतोय इकडे येऊन सांगतोय, किंवा इकडचं ऐकल उद्या तिकडे जाऊन सांगेल, असं नाहीये, असं नाही करायला पाहिजे. एक कुठेतरी आपण हे पाहिजे की हा इथं आपण थांबलं पाहिजे या ग्रुपमध्ये किंवा यांच्यासोबत आपण थांबलं पाहिजे, इकडचं तिकडं नाही सांगायला पाहिजे, असं कुठेतरी मला वाटतंय. आणि त्याच्यानंतर शेवटी असं पण झाले की तुम्ही जर पाहिलं असेल पॅडी, छोटा पुढारी, त्याच्यानंतर सूरज वगैरे बसलेले होते, त्यावेळेस त्यांचं एक आणि अभिजित सावंत सर देखील बसले होते, त्यावेळेस त्यांचं बोलणं होतं की एक दोन जे लोक आहेत ते स्पाय आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, ते निखिल आणि मे बी आर्या असे दोघं जण आहेत जे स्पाय आहेत, ते कधी मधी इकडे येऊन तिकडे सांगतील किंवा तिकडचं येऊन इकडे सांगतील, असं होऊ शकतं. आणि ते झालेलं आहे. आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की निखिल तसा करायला लागलेला, आता तो इकडचं तिकडे येऊन सांगतोय. त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर ते हेच आहे की पॅडी, अभिजित आणि जे बाकीचे छोटा पुढारी आणि सूरज आहे ते बाल्कनीमध्ये बसलेले असतात आणि बाल्कनी बाल्कनीमध्ये बसून त्यांचा विषय चालू असतात. जसं की मी आता बोललो की स्पाय आहेत ते कोण तर निखिल आणि आर्या हे कधी त्या ग्रुपमध्ये जातील, इकडे येतील तिकडे येतील आणि आपल्याला म्हणजे स्पाय करू शकतात हे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ग्रुपमध्ये सारखं या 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 ग्रुप बनवा ग्रुप बनवा हे जर आर्याचं काही चाललंय ते त्यांना देखील तिथं पटत नाही. आणि ग्रुप बनवायला असं नाही की तुम्ही ग्रुप बनवला पाहिजे ना, ग्रुप बनवता पण तुम्ही खेळा पुढे, ज्यावेळेस वाटेल तुम्हाला की हा ग्रुपची गरज आहे त्यावेळेस होईल. जसे की पहिल्या याच्यामध्ये पण झालं, मी अगोदर आता पण एक्झाम्पल तेच देतोय की विशालच्या ग्रुपमध्ये तेच झालं होतं, त्यांचा पहिल्यांदा ग्रुप पडत नव्हता आणि झाल्यावर त्यांचा चांगला ग्रुप पडला आणि त्यांच्या देखील भांडणं होत होती, कारण प्रत्येकाचं मत वेगवेगळं होतं त्याच्यामुळं त्यांच्यात भांडणं होत होते. आणि सेम हे या ग्रुपमध्ये देखील होतंय, यांच्यामध्ये जास्त पटत नाहीये, प्रत्येकाचा एक वेगळा काहीतरी डिसिजन असेल, प्रत्येकाचे एक वेगळं काहीतरी विचार असतील, ते त्याच्यामुळे त्यांचा ग्रुप पडत नाही. ज्यांचा ग्रुप पडलाय त्यांना काही हे नाहीये, ते फक्त अंडर खेळत आहेत जान सॉरी निकी आणि अरबाजच्या, त्यामुळे त्यांचं वेगळं काही डिसिजन नाही. आता तुम्ही जर नॉमिनेशनचा टास्क पाहिला असेल तिथं तेच झालं, जे याला वाटत होतं, निकीला वाटत होतं आणि अरबाजला वाटत होतं जे कोणी नॉमिनेट व्हायला पाहिजे ते सगळे नॉमिनेट झालेले आहेत. बाकीच्यांना वाटत होतं की आता डीपी दादांना नॉमिनेट करायची काही गरज नव्हती, ते झाले नॉमिनेट. आता वर्षाताईंना याने का नॉमिनेट केलं वैभवने ते मला काही कळलं नाही, कारण याच्या भांडण तर तसं बघायला गेलं तर निकीने पण खूप केलेले आहेत, पण तिथं फक्त वर्षाताईंचं सांगितलं की वर्षाताई तिथं बसल्या होत्या त्यामुळे सगळ्यांना सफर करावं लागलं, पण असं काही नव्हतं. निकीने पण खूप साऱ्या चुका केलेल्या आहेत, निकीला कोणी काही बोलत नाहीये कारण ते सगळे त्या दोघांच्या अंडर आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपले सूरज आहेत, सूरजला हे थोडेसे टिप्स देत असतात, पण तिथं आपले जे छोटा पुढारी येतो काय म्हणतो की आम्ही तुला प्रत्येक वेळेस सांगू शकत नाही, पण बिग बॉस काय म्हणतात की चांगल्या गोष्टी असेल तुमच्या मित्रांना तुम्ही सांगू शकता. आणि त्यावेळेस नंतर बिग बॉस सूरजला ते आतमध्ये बोलावून घेतात आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं सांगतात की तू असा का बुजलेला आहे, म्हणजे का जरा थोडंसं ओपन अप हो. तिथं तो म्हणतो की हे सगळे नवीन आहेत माझ्यासाठी आणि नवीन जागेवर असल्यामुळे मला एवढं म्हणजे बोलता येत नाही, करता येत नाहीये. त्यावेळेस बिग बॉस त्याला सांगतात की असं नाहीये, नवीन जागेवर जसं आपण जातो आपण मिक्सअप व्हायला थोडा टाइम घेतो, तसा तू पण टाइम घे, पण काही ना काही बोल, तू स्वतःचं जे आहे ते दाखव, इतर जे आहे ते लोक वेगळी आहेत आणि तू वेगळा आहे, तुझं जे काही पर्सनॅलिटी आहे तू ते दाखव. आणि त्यावेळेस सूरज म्हणतो ठीक आहे आतापासून आपण किंग आहोत, आणि त्याने तिथून बाहेर गेलेला आहे. आणि प्रोमोमध्ये दाखवले की तो तिथून नाही का डायरेक्ट गुलीगत असे बाहेर उडवत वगैरे जातो. आजच्या एपिसोडमध्ये ते ते काही दाखवलेलं नाही, पण प्रोमोमध्ये दाखवलेलं आहे. आता सूरज पुढे काय करेल काय नाही ते देखील पाहायला खूप मजा येईल. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये अजून काय काय घडणार आहे काय काय नाही, कारण आर्या आणि निकीचं जे भांडण आहे ते एकदम खतरनाक लेवलवर गेलेलं आहे. त्यामुळे आर्या आणि निकी आणि नंतर वर्षाताई आणि निकी हे म्हणजे हे तर झालेलं आहे, हे तिघी जणांचं अजिबात पटणार नाहीये, त्यामुळे वेगळा ग्रुपही तयार होऊ शकतो. आणि म्हणजे यांचा ग्रुप तर ऑलरेडी झालेला आहे. वर्षाताई आणि आर्या या दोघींनी तर ठरवलेलं आहे की निकीला पूर्ण टार्गेट करायचंय, आणि निकीचं तर ऑलरेडी आहे की आता आर्याला आणि वर्षाताईंना सोडायचं नाही, कुठेही गेले तर ते बाई ग बाई ग करतच राहते.
तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढं सगळं होतं. यामध्ये तुमचं काय मत असेल किंवा तुम्हाला काय वाटत असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच भेटूयात आपण उद्याच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.